जय माता दी. नवरात्र उत्सव हा देवीच्या उपासनेचा आणि भक्तिभावाने एकरूप होण्याचा काळ आहे. आज आपण जाणून घेऊया श्री घट स्थापना व नवरात्रीची माहिती. श्री घट स्थापना व नवरात्र माहिती. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा देवी उपासनेचा काळ, यालाच नवरात्र उत्सव असं म्हणतात. नवरात्रात घरोघरी घटस्थापना केली जाते. या नवरात्रीत देवीपुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवापुढे बसून उपासना, जप, ग्रंथ वाचन, देवीची छान छान भजने, स्तोत्र म्हटली जातात. आपल्या महाराष्ट्रात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अर्धे पीठ अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. येथे नवरात्रीमध्ये 9 दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी, चोळी, पिठा मिठाचा जोगवा ओटी अर्पण करतात व सुखाचे वरदान मागतात. या घटासमोर बसून उपासना करण्याचे मन शांत, प्रसन्न व स्थिर होते. देवीची त्या भक्तावर कृपा होते, त्याला सुख, शांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करतात. या नवरात्र उत्सव काळात देवळातून देवीची वेगवेगळी पूजा बांधतात. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल आणि कल्याण करणारी आहे. या शक्तीचे पूजन देशभरात केले जाते. ही शक्ती देवता देशभरात अन वेगळ्या वेगवेगळ्या भागात विविध नावांनी ओळखली जाते. देवी का प्रकट झाली, कशासाठी अन कशी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथात जी गोष्ट सांगितली जाते ती अशी. पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवदेवता, ऋषीमुनी, साधू संत, सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून ठेवलं होतं. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतेंकडे गेले. त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसाचा फार राग आला. त्यांच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रगट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासूर मर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र. देवीची 9 रूपे. 1. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्टामी किंवा कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची 9 रूपे आहेत. व्रत करण्याची पद्धत. नवरात्र व्रताला पुष्कळ घराण्यात कुलाचाराचे स्वरूप असते. अश्विन शुद्ध प्रतिपेस या व्रताचा प्रारंभ होतो. घरात पवित्र स्थानी एक वेदी सिद्ध करून त्यावर सिंहारूढ अष्टभुजा देवीची आणि निर्वाण यंत्राची स्थापना करावी. यंत्राशेजारी घट स्थापून त्याची आणि देवीची यथाविधी पूजा करावी. 2. नवरात्र महोत्सवात कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील मृत्तिका आणून तिचा 2 पेरे बोटाची जाड चौकोनी थर करावा आणि त्यात 5 किंवा सप्तधान्ये घालावी. जव, गहू, तीळ, मूग, राळे, साव आणि चणे ही सप्तधान्ये होत. 3. मृत्तिकेचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षदा, सुपारी, पंचपल्लव, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू घालाव्यात. 4. सप्तधान्य आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तू नाम घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशी बांधावी. 5. 9 दिवस प्रतिदिन कुमारिकेची पूजा करून तिला भोजन घालावे. सुवासिनी म्हणजे प्रकट शक्ती, तर कुमारिका म्हणजे अप्रकट शक्ती. प्रकट शक्तीचा थोडा अपव्यय होत असल्याने सुवासिनीपेक्षा कुमारिकेत एकूण शक्ती जास्त असते. 6. अखंड दीपप्रज्वलन, त्या देवतेचे महात्म्य पठण, सप्तशतीपाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललितापूजन, सरस्वती पूजन, 9 दिवस उपवास करणे, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्र महोत्सव साजरा करावा. नवरात्रीतील 9 माळा. नवरात्रीतल्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची प्रथा आहे. पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ. दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळाच्या फुलांच्या माळा. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ. सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ. नववी माळ कुंकुमार्चनाची वाहतात. अखंड दीप प्रज्वलन करणे. दीप हे तेजाचे प्रतीक आहे व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भारित असल्याने सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजतत्वात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने या लहरींचे वास्तूत सातत्याने संक्रमण होते, म्हणून दीप अखंड तेवत ठेवण्याला नवरात्रात महत्त्व आहे. 9 दिवस देवीला नैवेद्य दाखवणे. नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी नेहमीसारखेच सात्विक पदार्थाचे जेवण बनवावे. नेहमीच्या पदार्थांव्यतिरिक्त विशेष करून पुरण व वरण या पदार्थांचा समावेश करावा. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धती कोणती? 1. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. 2. दोन्ही हातांच्या ओंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ, नारळाची शेंडी देवीच्या दिशेने येईल असा ठेवून आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. 3. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. 4. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतं, त्यामुळे प्राधान्याने तांदळाच्या ओटीत समावेश केला जातो. 5. त्यानंतर देवीच्या चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. कुमारिका पूजन कसे करावे? 1. नवरात्रामध्ये 9 दिवस दररोज एक याप्रमाणे कुमारिकेला मानाने घरी बोलवावे. नवरात्रामधील कोणत्याही एका दिवशी 9 या विषम संख्येत कुमारिकांना बोलवण्याची पद्धत आहे. 2. कुमारिकांना बसवण्यासाठी घोंगडे आसन द्यावे. 3. त्यांच्यातील देवीतत्व जागृत झाले आहे या भावाने त्यांची पाद्यपूजा करावी. 4. देवीला आवडणारे भोजन कुमारिकांना केळीच्या पानावर वाढावे. देवीला खीरपुरी आवडते. 5. कुमारिकांना नवे वस्त्र देऊन त्यांना आदिशक्तीचे रूप मानून भावपूर्ण नमस्कार करावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती भजन करून श्री भगवतीचे चिंतन करावे. रोज देवीच्या मंगलमय अशा पूजन व आरती करताना सुगंधित गुगलचा दोन्ही वेळा धूप करावा. यामुळे वातावरण शुद्धी व पवित्रता निर्माण होते. या नवरात्र उत्सवात आपण सर्वांनी भक्तिभावाने उपासना करून देवीच्या चरणी प्रार्थना करूया की तिच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समाधान लाभो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सर्व भक्तांना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
सुलसागेदारी गा Vijayadashami శుభాకాంక్షలు, శుభమస్తు మీకందరికీ. విజయం కలుగును ఈ విజయదశమి విజయ.